अजित पवारांच्या पार्थिवासमोरच काही जण विलिनीकरणाची चर्चा करत होते, सुनील तटकरेंचा गौप्यस्फोट. ajitpawar यांचं पार्थिव समोर असताना तेथे उपस्थित असलेले काही जण राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलिनीकरणाची चर्चा करत होते. अजितदादांच्या मृत्यूच्या पहिल्या दिवसापासून राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलिनीकरणाची घाई कोणाला आणि कशासाठी झाली होती, असा सवाल राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी उपस्थित केला. काही दिवसांपासून सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर ताबा मिळवायचा असल्याचे आरोप केले जात आहेत. या पार्श्वभूमीवर सुनील तटकरे यांनी आपल्या टीकाकारांना प्रत्युत्तर देताना अजितदादांच्या पार्थिवासमोरच काही जण दोन्ही राष्ट्रवादींच्या विलिनीकरणाची चर्चा करत असल्याचं सांगितलं आहे. पुरोगामी महाराष्ट्रात 10वा आणि 12वा हा एक विचार आहेच, कारण तो हिंदू धर्माच्या परंपरेनुसारच पासून आलेला आहे. पण अनेक वेळी 3 दिवसानंतर अनेक कुटुंबांमध्ये हे विधी संपतात. जे हे प्रश्न जे आम्हाला विचारत आहेत विलिनीकरणाची चर्चा दादांचा मृतदेह अंत्यदर्शनाला पहिल्या दिवशी ज्यावेळी ठेवला तेव्हापासून विलिनीकरणाची चर्चा सुरू करण्याची घाई का झाली? तर एक नाही तर 7-8 नेत्यांनी मुलाखतीचा सपाटा लावला. दादांची अंतिम इच्छा आहे या तारखेला त्या तारखेला विलिनीकरण होणार आहे. जे विलिनीकरणाची चर्चा करत होते त्यावेळी कोणाच्या तोंडात कधीतरी आले का की आता उपमुख्यमंत्रीपदाची सूत्रे सुनेत्रा वहिनींनी हातात घ्यावी? का नाही आले त्यांच्या मनात? विलिनीकरणाची चर्चा करत बसले आपण, दादांची अंतिम इच्छा म्हणून बोलत राहिलात, असंही सुनील तटकरे यांनी म्हटलं आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.